सेनेच्या वतीने अग्निशामक अधिकारी श्री बैरागी साहेब यांच्याकडे अग्निशामकचे जे काही परवाने या बरेचसे हॉटेल किंवा लॉजिंग यांच्याकडनं मागितले असता तर गेल्या दहा वर्षाचं ऑडिट जर काढलं, कोणीच सरांना त्याचं ऑडिटचे रिपोर्ट्स पाठवले नाही. आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने पंचवटी परिसरातील जेवढे लॉज आहे, जेवढे हॉटेल्स आहे, या ठिकाणी सरांच्या माध्यमातून ज्या नोटीस जाहीर झाल्या आहे त्यांच्या खालचे जे अधिकारी आहे यांनीसुद्धा आजपर्यंत त्या ऑडिटचा रिपोर्ट पुढे गेला नाही, हॉटेलवाल्यांची चौकशी केली नाही की कोणाचे ऑडिट झाले का नाही झाले. येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजला जी आगीचा धुमाकूळ उडला होता तसाच हा नाशिकचा जो कुंभमेळा येतोय इथं तसाच चित्र इथे दाखवायचं आहे का यांना? म्हणून आज युवा सेनेने आज बैरागी सरांना जे निवेदन दिलंय याची मागणी आम्ही आज केली आणि त्यांनी जो अधिकाऱ्यांना आदेश देणार आहे हे आम्हाला विनंती आहे त्यांना की जो तातडीने ज्या ज्या हॉटेल मालकांवर आपल्याला कारवाई करता येत असेल ती करावी, एवढं बोलतो. युवा सेनेच्या वतीने आज आम्ही सर्वजण त्यांना निवेदन दिलंय आणि याच्याबद्दल मी सरांचे आभार मानतो.
आज आम्ही अग्निशमन दलाच्या अ, मुख्य कार्यालयामध्ये श्री संजय बैरागी सर यांना भेट दिली. त्याच्यामध्ये अ, जिल्हाप्रमुख रुपेश पालकर साहेब यांच्या अधिपत्याखाली एक निवेदन देण्यात आलं. पंचवटी विभागामधील जे काही व्यावसायिक हॉटेल आहेत यांनी मागील दहा वर्षापासून जे फायर सेफ्टी ऑडिट केलेले नाही त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तशी माहिती अधिकाराखाली त्यांच्याकडनं माहिती नगरपालिकेकडनंही आम्हाला प्राप्त झालेली होती का यामध्ये काही जे हॉटेल व्यवसाय आ- जे चालतात त्या हॉटेल व्यवसायांनी त्यांच्या फायर सेफ्टी संदर्भात कुठल्याही प्रकारच्या नोटीस बजावणी केल्यानंतर ऑडिट केलेले नाही आहे. या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन साहेबा बैरागी साहेबांना निवेदन दिले का हे फायर सेफ्टी ऑडिट दहा वर्षापासून का केले करण्यात आलेले नाही, याबद्दल आपण कुठल्या प्रकारचे ठोस पावले उचलण्यात आलेली आहे. त्यावेळी त्या निवेदनावर बैरागी साहेबांनी संबंधित जेवढेही सहा विभागातील अधिकारी वर्ग आहेत त्या अधिकारी वर्गांना शोकॉज नोटीस देण्याचे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या हॉटेल व्यावसायिकांनी किंवा ज्याही व्यावसायिकांना ज्यांना फायर सेफ्टी ऑडिटची आवश्यकता आहे त्या सर्वांना संबंधित कार्यालयातून नोटीस बजावून त्यांच्यावर कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. आज रोजी आम्ही ते निवे निवेदन त्यांना सुपूर्द केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला कारवाईचे आश्वासन दिलेले आहे.